जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत गोंडपिपरी तालुका अंतर्गत येणाऱ्या गणेश पिपरी या गावामध्ये. 8 दिवस पहिले एक मृत्यू झाला होता महिलेचा वाघाच्या हल्ल्यामध्ये. त्यानंतर एक बातमी प्रसारित झाली की या गावामध्ये दहशत पसरलेली आहे. आपल्यासोबत काही गावकरी आहे आणि आपण त्यांच्याशी बोलूया. काय नाव दादा तुमचं?
माझं नाव आहे मिलिंद तेलसे.
एक बातमी प्रसारित झाली की गावामध्ये दहशत पसरली आहे, कशामुळं?
हे वाघ आहे आपल्या गावात एक गणेशपुरीमध्ये एक बाईला मारण्यात आलं आहे आणि चकपिपरीमध्ये एका माणसाला मारण्यात आलं आहे. आम्ही एवढं आंदोलन सुद्धा केलं तरी पण सुद्धा फॉरेस्टवाले आपल्याकडे काहीही नाही करत असल्यामुळे आम्ही यांना दोष देतो की हे का नाही करून राहिले काही, की त्यांची एक जबाबदारी आहे आणि ते जबाबदारीला भागत आहेत, ते जबाबदारी आपली का नाही निभवत आहेत हे आम्हाला म्हणायचं आहे. की त्यांनी येऊन घरोघरी म्हणतात की तुम्ही फक्त घरी राहा, कुठं जायचं नाही, फिरायचं नाही, मग शेती कशी करायची आणि मग धान फसल कशी काढायची हे आम्हाला करायचं की यांना तुम्ही आपल्या न्यूजद्वारे समजून सांगा की कसं तुम्ही फॉरेस्टवाले का करणार, की तुम्ही शेतकऱ्यांना का सांगणार?
फॉरेस्टवाले येतात का इकडं?
फॉरेस्टवाले सायंकाळी येतात, एकदा येतात आणि सांगून जातात की बस झालं, तुम्ही घरीच, बाहेर निघायचं नाही, काही नाही, तुम्ही फक्त घरी राहू शकता. असं चालणं कसं होणार? हे काही नाही, काही नाही केलेलं आहे फॉरेस्टवाल्यांना.
त्यांनी काही निवारण केलं का आतापर्यंत तुम्ही?
काही 8 दिवसाच्या पहिले आंदोलन झालं होतं.
पहिले आंदोलन केले होते 8 दिवस.
आम्ही रस्त्याने एक माणूस जाऊ शकत नाही, एवढी दहशत या वाघाची आहे. त्याच्यामुळे आम्हाला म्हणायचं आहे की तुम्ही काहीतरी फॉरेस्टवाले यांचा बंदोबस्त करा वाघाचा, अन्यथा त्यांना पकडून घेऊन जा. पण हे असं काही चालत नाही आहे. हे फॉरेस्टवाले आपल्या जिम्मेदारीला भागून बाहेर जात आहे, तर हे कसं करायचं? याच्यावर आम्हाला न्यूजवर सांगायचं आहे की तुम्ही आपली जिम्मेदारी निभवा, तुम्ही जिम्मेदारीला आपल्या पडून नको जा.
तुम्ही आंदोलन केले होते, त्याचा काही बेनिफिट मिळाला?
काही नाही, काही नाही, त्याचा काही उपयोग झाला नाही आंदोलनाचा, बिलकुल काही तिळाचा उपयोग झालेला नाही आहे.
प्रशासन लक्ष देत आहे का नाही?
प्रशासन बिलकुल याच्यावर काही लक्ष देत नाही.
आपल्यासोबत
कमी या गोष्टीला वाघाच्या दहशतीमध्ये एक महिना झालेला आहे. कारण याच्या अगोदर शेतामध्ये कमीत कमी 10 ते 12 गाईला या वाघानं मारलेलं आहे. त्याच्यानंतर 18 तारखेला शेतामध्ये काम करत असताना चेकपिपरी येथील भाऊजी पाल यांच्यावर वाघाने हल्ला करून त्यांचा निर्घृण खून केला आहे, त्यांना ठार केलं आहे. त्याच्यानंतर फॉरेस्टवाले आले, इन्क्वायरी केले, चौकशी केले, पण त्याच्यानंतर काहीही झालेलं नाही आहे. लोकांना त्याच्यातून काही सुटका मिळालेली नाही आहे. त्याच्यानंतर लगेच रविवारला 26 तारखेला गणेशपिपरी येथील अलका पेंदोर या हे बाई शेतात काम करत असताना वाघाने या बाईला सुद्धा ठार केलेलं आहे. त्याच्यानंतर सोमवारला गावकऱ्यांना मिळून पूर्ण आंदोलन केलं आहे. सगळं चक्काजाम केलं होतं, सगळं 9 तास चक्काजाम ठेवलं होतं, सगळं केलं होतं. पण एवढी दहशत पसरली आहे वाघाची का वाघ आत्ताही रस्त्याने येता जाता दिसत असतो, लोकांना त्याचे दर्शन होत राहतात, दिसत असतो, आजूबाजूला दिसत असतात. सोमवारला गणेशपिपरी आणि चेकपिपरी अंतर्गत एक मुरार यांचा पोल्ट्री फार्म आहे, त्यांच्या घराजवळ म्हणजे बिलकुल घरालगत त्यांच्या घराजवळ सुद्धा वाघाचं दर्शन झालेलं आहे. त्या वाघाला पाहून त्यांच्याकडे कुत्रे आहेत, ते कुत्र्याने भुंकलं. त्या कुत्रं का भुंकत आहे म्हणून त्यांचा मुलगा जाऊन पाहिला तर तिथं वाघ बसलेला होता. एवढी दहशत म्हणजे रोडच्या लगत, बिलकुल मेन रोडला लगत एवढी दहशत पसरलेली आहे. फॉरेस्टवाले नियोजन करतो म्हणतायत, 2 दिवसात तुम्हाला पकडून देतो. ते सर्च ऑपरेशन करत आहेत, पण कशा पद्धतीने करत आहेत कारण अजूनपर्यंत त्यांना पण वाघ मिळालेला नाही आहे आणि त्यांनी अजूनपर्यंत पकडलेला नाही आहे. आणि आजच्या घटनेत आज 2:15 वाजता 2 किलोमीटर लगत चेक विठ्ठलवाडा गावात गाईला वाघानं पकडलेलं आहे. गावात म्हणजे गावात बिलकुल गावाच्या शेजारी जे घर होतं, आखरी घर, त्या घरी वाघानं त्या गाईवर अटॅक केला आहे 2:15 वाजता. एवढी दहशत पसरलेली आहे. वक्ता वन विभाग सांगत आहे का तुम्ही शेतात जाऊ नका, शेतात एकटे जाऊ नका, हे जाऊ नका. पण पहिलेच नाही का शेतकऱ्यांना पावसानं मारलेलं आहे. पूर्ण ह्या पावसामध्ये पूर्ण पिकं जमीनदोस्त झालेली आहे. उर्वरित जे उरलेली शेती आहे, जे पीक आहे, ते सुद्धा आता या वाघाच्या दहशतीमध्ये पूर्ण चाललं गेलेलं आहे. चारही बाजूनं वरती पावसाची दहशत, खालून वाघाची दहशत. पूर्ण शेतकरी हा नेस्तनाबूत झालेला आहे आणि अजूनपर्यंत त्या वाघाच्या दहशतीपासून सुटका झालेली नाही आहे.
का म्हणलंय प्रशासन का
प्रशासन काहीही लक्ष देत नाही. फॉरेस्टवाल्यांना आम्ही पूर्णपणे सांगतो की तुम्ही काही लक्ष द्या, पण फॉरेस्टवाले काहीही लक्ष देत नाहीत. हे फॉरेस्टवाल्याचं सगळं हे फॉरेस्टवाले रचलेली चाल आहे. पकडतो म्हणतात पण पकडत नाही. गस्त घालतात गावाच्या भोवताली, हिंडतात, झालं. म्हणजे याच्यानं वाघ मिळणार का? हे वाघ पकडण्याची कला आहे का त्यांची?
काय तुमची सरकारकडे मागणी काय आहे?
तुम्ही वाघाचा बंदोबस्त करा आणि आम्हाला जे शेती करायची आहे ते शेतीमध्ये तुम्ही 10 माणसं पाठवत जा रोज.
ज्यांची डेथ झाली त्यांना काही मिळालं, त्यांच्या फॅमिलीला वगैरे काही?
त्यांना काही मिळालं, त्यांना मिळालं.
काय सरकारकडे मागणी काय आहे तुमची?
सरकारकडे मागणी काय आहे, जे आपली शेती आहे, आपल्याला मनमोकळेपण जसं आपण शेती करत होतो नैसर्गिक शेती, तशी आपल्याला करता आली पाहिजे. जे वाघाची सगळे घाबरत आहेत.
शेतीमध्ये जायसाठी सगळे भेत आहे.
जे दहशत आहे कमी झाली पाहिजे आणि जे सर्च तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला ऑपरेशन राबवता येईल ते राबवा तुम्ही ऑपरेशन आणि ते वाघाला तुम्ही जेरबंद करा. वाघाला जेरबंद करून त्या वाघाचा बंदोबस्त करा. बाकी काही मागणी नाही आहे. शेतकऱ्यांना असं नाही आहे का वाघानं पकडलं पाहिजे ना 25 लाख भेटले पाहिजे का शासनाचं, हे याची काहीच गरज नाही आहे. ह्या एवढ्या दहशतीमध्ये आहेत का कोणी शेतात जात नाही आहेत. त्याचा वाघाला जेरबंद करून त्याचा बंदोबस्त करा आणि शेतकऱ्यांना त्याचं जे नैसर्गिक जीवन आहे ते जगू द्या, बस एवढी मागणी आहे.
शेतात बैल नेत नाहीत, गुराखी सुद्धा कोणी शेतात बैल नेत नाही. सगळे बैल घरी आहेत, सगळ्या गायी घरी आहेत. मग हे कसं चालायचं असं? मग ते लोक काय करतील आणि शेतीचे कामं करायचे कसे? गुराखी कसे राखतात?
वावराचे काम पेंडिंग पडले.
पूर्ण वावराचे काम सगळे पेंडिंग आहे. धानाची शेती डुबलेली आहे, कापसाची शेती डुबलेली आहे सगळी. याच्यावर प्रशासनानं लक्ष देऊन आणि प्रशासनानं तात्कालीन याचा निर्णय घेऊन वाघाला जेरबंद केलं पाहिजे, हे आमची मागणी आहे.
तर हे आपल्यासोबत होते काही गावकरी, यांचे खूप गंभीर आरोप आहे. प्रशासन बिलकुल लक्ष देत नाही, शासन लक्ष देत नाही, यांच्यासोबत अन्याय होत आहे, गावात दहशत पसरलेली आहे. आपण पाहत होतो Chandrapur media 24. जय हिंद.